आज ना मंडळी तीन वर्षांनंतर एक मैत्रीण घरी भेटायला येणार होती. लखनौला आम्ही सोबत होतो, आता ती सुद्धा दिल्लीमध्ये आहे. बऱ्याच दिवसांपासून ठरलं होतं भेटायचं, पण अचानक तिचा फोन आला की आरती अर्ध्या तासात मी तुला भेटायला येते. म्हटलं हिच्यासाठी काहीतरी स्पेशल तर करायलाच हवं. फ्रीज उघडून पाहिलं, काहीच जास्त साहित्य नव्हतं, पण एक खास पदार्थ होता ज्यापासून मी मस्त ही कुरकुरीत रेसिपी बनवली. बहुतेक तुम्ही कधी बनवली सुद्धा नसेल. तर पाच बटाटे कुकरमध्ये उकडायला ठेवले. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी गरम करून ठेवले. यामध्ये दीड वाटी ओल्या तुरीच्या शेंगांचे दाणे घातले. भाऊ आला होता तर भावासोबत आईने पाठवले होते. एक दहा बारा मिनिटं मध्यम आचेवर पाण्यात उकळून घ्यायचे, मग चाळणीवर काढून घ्यायचे. तर बटाटे उकडून झालेले आहे. दहा ते बारा मिनिटं यांना सुद्धा उकळून घेतले. एक दहा वीस टक्के हे वाफवायला हवे, जास्त गाळ वगैरे करायचे नाही. पाणी निथळून घेतलं, थोडेसे गार झाल्यानंतर चॉपरमध्ये काढून घेतले आणि चॉपरमध्ये आपल्याला यांना जाड बारीक करून घ्यायचे. आता चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला ऑन ऑफ करत पल्स मोडवर फिरवू शकतात. फक्त खूप बारीक होणार नाही, याचा लगदा होणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. तर मी चॉपरला हे छान असं जाड बारीक करून घेते. उकळून घेताना सुद्धा हे गाळ करायचे नाही, जास्त शिजवायचे नाही, अगदी वीस तीस टक्केच शिजायला हवे, तरच यापासून तयार होणारा पदार्थ परफेक्ट टेक्स्चरचा आणि परफेक्ट चवीचा तयार होतो. तर थोडंसं जाड वाटत होतं म्हणून परत एकदा चॉपरला फिरवून घेतलं आणि आता परफेक्ट झालेलं आहे. असंच जाड बारीक व्हायला हवं, मिक्सरला सुद्धा करू शकतात. त्यानंतर आपले हे पाचही बटाटे सुद्धा छान उकडून झालेले आहे. साल काढून घेतले आणि चमच्याने मॅश करून घेते, म्हणजे लवकर गार होईल. माझ्याकडे वेळ जास्त नव्हता, तुमच्याकडे वेळ असेल तर बटाटा संपूर्ण व्यवस्थित गार करा आणि मग हाताने किंवा चमच्याने मॅश करून घेतला तरीही चालेल. असाच जाड बारीक करायचा, किसून वगैरे घ्यायचा नाही. आता हा बटाटा मी मॅश केलाय, लवकर गार होईल, याला संपूर्ण गार करून घेते. तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे माझ्याकडे पाच व्हाईट ब्रेड स्लाइस आहे, तर यांचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे, म्हणजे छान ब्रेड क्रम्स आपले तयार होईल. इथे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला वगैरे शिळा ब्रेड वापरला तरीही चालेल. तर ब्रेड क्रम्स सुद्धा करून झाले, एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तोपर्यंत मॅश करून घेतलेला बटाटा संपूर्ण गार झालाय. त्यामध्ये आपले हे तुरीच्या दाण्यांचं जे मिश्रण आहे, तुरीचे दाणे बारीक करून घेतलेलं ते संपूर्ण घालायचं. इथे मी आज थोडं जास्त प्रमाणात करते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करू शकतात. फक्त उकडलेला बटाटा आणि तुरीचे दाणे समप्रमाणात घ्यायचे, म्हणजे बारीक केलेले तुरीचे दाणे आणि उकडलेला बटाटा, म्हणजे चव छान लागते. आता यामध्ये दीड टेबलस्पून आपल्याला धनेपूड घालायची आहे. त्याचसोबत पाव चमचा हळद घालायची आहे. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, तर लहान मुलं सुद्धा आहे म्हणून मी काश्मीरी मिरचीच वापरते. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायची, चव छान लागते चटपटीत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आमचूर पावडर नसेल तर अर्धा एक लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित छान असं हाताने चुरून चुरून मिक्स करायचं आहे, म्हणजे एक मिश्रण छान तयार होईल. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये हे व्यवस्थित असं मिक्स होतं.
व्यवस्थित आपण छान असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालंय, पण आपण याचे कटलेट करणार आहोत. हे कटलेट आतून गिळगिळीत लागू नये, ओलसर लागू नये म्हणून यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तयार करून घेतलेले ब्रेड क्रम्स घालणार आहोत. याने काय होईल, एक्स्ट्रा मॉइश्चर शोषलं जाईल आणि हे छान तयार होतील, खाताना असे ओलसर लागणार नाही. छान हे व्यवस्थित आपण एकदा परत मिक्स करून घेऊया आणि याचा डो तयार करून घ्यायचा. व्यवस्थित डो करून झालेला आहे, छान बाइंडिंग आलेला आहे. कटलेट वळून पाहायचा, व्यवस्थित वळला जातोय. ओलसर वाटत असेल तर थोडेसे ब्रेड क्रम्स वाढवले तरीही चालेल. बटाटा उकडताना त्यामध्ये जास्त पाणी भरू द्यायचं नाही, जास्त पाणी झालं तर मिश्रण ओलसर होणार आणि थोडेसे ब्रेड क्रम्स तुम्हाला वाढवावे लागणार. एक पाच मिनिटं हे मिश्रण मुरण्यासाठी बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण याचे कटलेट किंवा मग रोल करून घेऊ शकतो. तर मी गोल कटलेट न करून घेता असे रोल करून घेते, म्हणजे हे खायला सुद्धा सोपे पडतात आणि करायलाही छान वाटतात. तर सगळेच रोल मी या पद्धतीने तयार करून घेते. लहान मोठे जाड बारीक तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू करून घेऊ शकतात. इतक्या मिश्रणामध्ये बारा ते तेरा रोल व्यवस्थित तयार होतात. सगळेच रोल करून घेते, अजिबात चिकटत नाही, हाताला तेल वगैरे लावण्याची गरज नाही. तुमच्या घरी सुद्धा पाहुणे वगैरे येणार असेल ना तर तुम्ही संपूर्ण पूर्वतयारी करून हे फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतात आणि नंतर फक्त फ्राय करू शकतात. रोल करून झाले. आता एका बोलमध्ये दोन ते तीन चमचे इतकं कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मध्यम कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सीची स्लरी तयार करून घ्यायची. खूप जास्त पातळ नको आणि खूप जास्त घट्ट नको. हवं तर तुम्ही अर्धा मैदा अर्ध कॉर्नफ्लोअर वापरलं तरीही चालेल. संपूर्ण तयारी झालेली आहे, स्लरीसुद्धा तयार आहे, ब्रेडक्रम्स तयार आहे आणि बटाटा आणि तुरीच्या दाण्यांचे हे क रोल किंवा कटलेटसुद्धा तयार आहे. तर यांना कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डिप करायचे आणि ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचे. तर आज आपण डबल कोटिंग करणार आहोत. तुम्ही सिंगल कोटिंगसुद्धा करू शकतात. सिंगल कोटिंग केले तर थोडे कमी कुरकुरीत होतात आणि डबल कोट करून घेतलं तर जास्त कुरकुरीत हे होतात. डबल कोट केलं तर थोडेसे हेवी होतात आणि जास्त कुरकुरीत होतात. सिंगल कोट केला तर व्यवस्थित थोडे लाईट राहतात आणि थोडेसे कमी कुरकुरीत होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. तर मी ब्रेड क्रम्समध्ये कोट केल्यानंतर परत एकदा कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डिप करून घेतले आणि परत एकदा ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेते, म्हणजे सुपर क्रिस्पी तयार होतात. तळताना सुद्धा काही खास टिप्स सांगणार आहे ज्याने हे अजिबात तेलकट होत नाही. तर सगळेच रोल आपण आता याच पद्धतीने कोट करून घेणार आहोत. जर तुम्ही सिंगल कोटिंग करणार असाल तर तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतल्यानंतर जी पेस्ट तयार झाली तितकी पुरेशी होते, पण डबल कोटिंग करणार असाल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर एक्स्ट्रा घ्या. मला सुद्धा थोडी पेस्ट वाढवावी लागली होती. आधी मी विचार केला होता की सिंगल कोटिंग करेल, पण नंतर ठरवलं की छान जास्त कुरकुरीत असल्यास मस्त वाटेल, तर मी डबल कोटिंग केलं. मग सगळेच कटलेट आता या पद्धतीने डबल कोट करून घेते. तर इथे माझे कटलेट छान ब्रेड क्रम्समध्ये कोट करून झालेले आहे. यांना डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम असावं, पण धूर येईल इतकं कडकडीत गरम नको आणि कमी गरम नको. कमी गरम असेल तर ब्रेड रोल्स जास्त असं तेल शोषून घेईल आणि हे तेलकट होतील, आणि खूप धूर येईल इतकं असेल तर आतपर्यंत तळले जाणार नाही आणि वरतून काळपट होतील. म्हणून चांगल्या गरम तेलामध्ये मध्यम आचेवर यांना तळून घ्यायचे आहे. तर मस्त हे बटाट्याचे कटलेट किंवा रोल छान असे तळून झालेले आहे, छान सोनेरी रंगावर आलेले आहे. यापेक्षा डार्क करायचे नाही, नाहीतर रंग काळपट दिसेल, कारण गार होईपर्यंत यांची कुकिंग प्रोसेस थोडीशी सुरूच राहते आणि रंग थोडा बदलतो. तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीवर किंवा मग टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. त्यानंतर उरलेले कटलेटसुद्धा या पद्धतीने तळून घेते. तळत असताना मध्ये मध्ये खालीवर करायचं, म्हणजे सगळ्या बाजूने छान तळले जातात. तर मस्त असे सुपर क्रिस्पी हे कटलेट तयार होतात. पंधरा वीस मिनिटंसुद्धा असेच्या असे कुरकुरीत राहतात. तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते. मस्त हे बटाटा आणि तुरीच्या दाण्यांचे कटलेट इथे तयार झाले. तुरीचे दाणे नसेल आणि तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मटारपासून सुद्धा करू शकतात. आवाज ऐका किती कुरकुरीत झाले. माझा हात तुम्ही पाहू शकतात, अजिबात तेलकट झाले नाही. माझ्या मैत्रिणीला आणि घरात सगळ्यांना हे कटलेट खूप आवडले. लहान मुलांनी सुद्धा आवडीने खाल्ले. तिला विश्वासच होत नव्हता की हे तुरीच्या दाण्यांपासून झालेले आहे. तर इतके मस्त लागतात. टोमॅटो केचप, हिरवी चटणी, आंबट गोड चिंच खजुराची चटणी कशासोबतही सर्व करू शकतात. तर मंडळी, तुम्ही सुद्धा हे तुरीचे दाणे आणि बटाट्याचे कटलेट एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही आधी ही रेसिपी कधी केली का मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया एक लाईक नक्की करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Subscribe करून घ्या. आणि परत भेटते तुम्हाला अशाच एक छानशा खमंग कुरकुरीत आणि नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.